आणि अंगणवाडी कर्मचारी युनियनचे राष्ट्राध्यक्ष दिलीप फुटाणेजी यांनी सातत्याने सभापती असताना, जिल्हा परिषदचे सदस्य असताना आपला प्रश्न जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये मांडला. ते आमचे सहकारी मिलिंद भेंडेजी, उपस्थित सर्व भगिनी, गेल्या कित्येक वर्षापासून तुमचा प्रश्न आहे आणि गोष्ट खरी आहे, मिलिंदनी सांगितली गोष्ट. पण यावेळेस सुद्धा माझा प्रश्न लागला होता, मागच्या वेळेस बी लागला होता, यावेळेस बी लागला होता. पण सभागृह चाललं नाही, सभागृहामध्ये धांदल झाली, तुम्हाला माहिती आहे, आणि 150 खासदाराला निलंबित केलं. अशा परिस्थितीत सभागृह चालत नसताना प्रश्न उपस्थित होत नाही त्या ठिकाणी. आणि मी स्वतः स्मृती इराणीला भेटून सभागृहातच भेटलो आणि तिला स्वतः हे प्रश्न मांडण्याचं, म्हणजे जे मी लेखी दिलं होतं ते त्यांच्याजवळ दिलं आणि त्यांनी सांगितलं की मी एक 8-15 दिवसात त्यावर काहीतरी निर्णय घेतो. कारण ज्या प्रमाणात मला वाटते मध्य प्रदेशमध्ये मला वाटते 15 का 16 हजार रुपये महिना मिळते आणि पेन्शन बी लागू केली त्या सरकारने, त्या धर्तीवर Maharashtra त सुद्धा द्यावं. एखादी हजार कमी असले चालते, पण पेन्शन हे काळाची गरज आहे. कारण वय निघून जाते आणि वय निघून गेल्यानंतर पाहणारा कोणीच राहत नाही, पण त्याला खरं आधार राहते म्हणजे पेन्शन. ते आम्हाला भेटते. आता आमचं समजा खासदारकी गेली, आमदारकी गेली, पण काही नसलं मग पेन्शनच आम्हाला जगवते. ही परिस्थिती आमचीवाली आहे. तशीच परिस्थिती तुमचीवाली आहे की तुम्हाला सुद्धा पेन्शन मिळालं पाहिजे. कारण नाही 16 तर 15 तरी द्या, पण पेन्शन लागू करा. हा प्रश्न मात्र सातत्याने आपण सुद्धा रेटला पाहिजे. कारण जोपर्यंत संघर्ष करत नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळत नाही. संघर्षाशिवाय काही मिळत नाही. शेतकरी असो, शेतमजूर असो, अंगणवाडीच्या कर्मचारी असो, हे संघर्षातून सर्व मिळते. आज आपण पाहतो मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो, हे सर्व संघर्ष चालू आहे. जे काही मिळते संघर्षामुळे मिळत. आणि तुमची एकच मागणी तुम्ही सांगा, मध्य प्रदेशने दिले त्या धर्तीवर आम्हाला द्या. दुसरी मागणी कोणतीच मागू नका. का मध्य प्रदेश सरकार, आता मध्य प्रदेश सरकार हे भारतीय जनता पक्षाचं आहे आणि Maharashtra त सुद्धा ते लागू करावं, तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं आणि शिंदे साहेबांचं सरकार आहे. त्या धर्तीवर आम्हाला पेन्शन आणि मानधन वाढवून द्यावं हीच आमची मागणी आहे. अशी आपण ठळक भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे. मी 6/11ला एक पत्र लिहिलं होतं. Maharashtra राज्य अंगणवाडी एवं बालवाड़ी कर्मचारी यूनियन एटक द्वारा आयोजित राज्य स्तरीय 10वें अधिवेशन वर्धा में हाल ही संपन्न हुआ है. उस सम्मेलन में वर्धा लोकसभा क्षेत्र के अंगनवाड़ी कर्मचारियों को समस्या के बारे में अवगत कराया था. अंगनवाड़ी सेविका एवं सहायिका, मतलब सहायिका.
या युगामध्ये शिक्षण कसं काम आणि ते एवढ्या निष्ठेने, म्हणजे मी या संपूर्ण देशामध्ये मी हे खात्रीने सांगू शकतो, हेच जर तुम्ही मला माझ्या शिक्षकांबद्दल जर विचारलं तर माझं मत एकदम खराब आहे. का 25% लोक फक्त प्रामाणिकपणे शिक्षकाची नोकरी करतात. आपण नेमकं अंगणवाडी सेविकांना काय दर्जा दिला, काय समजलो, आपल्याला त्यांच्याकडून काय सेवा पाहिजे, पण किती पैशात पाहिजे. म्हणजे जसं एक सरकार असेल तर महागाई जर थांबवायची असेल तर कोणाचं शोषण करायचं, शेतकऱ्याचं शोषण करायचं. त्याचप्रमाणे प्रशासनामध्ये बाकी लोकांचे लाख 2 लाख, ही वस्तुस्थिती मी ह्या दोन घटकामध्ये असलेला साम्य मी नेहमी या ठिकाणी मांडत असतो. आणि खासदार साहेबांशी सुद्धा आमची वैयक्तिक जेव्हा आणि त्याला जर आपण जसं या देशामधल्या शेतकऱ्याला जर तुम्ही उपाशी ठेवलं नाही तर आपण खऱ्या अर्थानं सन्मान होईल. त्या दिवशी खरं या देशामध्ये रामराज्य आलं असं समजायला हरकत नाही. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे.
निवृत्त झाल्यानंतर पेन्शन लागू झालीच पाहिजे. निवृत्त झाल्यानंतर पेन्शन लागू झालीच पाहिजे. पेन्शन आमच्या हक्काची. अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये वेतनवाढ मिळालीच पाहिजे. मदतनीसांना 20,000 रुपये
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना म्हातारपणाचा दरमहा पेन्शन मिळालीच पाहिजे. अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे आवाज दो, अरे आवाज दो. अरे कल भी हम जीते थे, अरे कल भी हम जीते थे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप जिंदाबाद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप जिंदाबाद. आयटक सीटू जिंदाबाद. सीटू आयटक जिंदाबाद. आयटक सीटू जिंदाबाद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालं राहील आहे ना? 12 वाजता म्हणजे 12 वाजता आणि 4 वाजता आंदोलन संपला पाहिजे. आपण सांगू आम्हाला
दर्जा मिळालाच पाहिजे.
माननीय खासदार रामदासजी तडस यांना आम्ही या ठिकाणी साकडे घालून पहिल्यांदा धुनीवाले मठातून एक मोर्चाद्वारे इथे माननीय खासदार रामदास तडस यांच्या कार्यावरती आम्ही आपली धडक या ठिकाणी आणलेली आहे. आणि या ठिकाणी राज्य सरकारने विशेष करून जे काही 4 डिसेंबर 2023 पासून जो अंगणवाडी कर्मचाऱ्याचा संप सुरू आहे त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. माननीय खासदार यांनी लोकसभेमध्ये जे काही त्यांनी प्रश्न अंगणवाडीच्या संदर्भामध्ये ठेवलेले आहेत त्या पत्राचं वाचन त्यांनी या ठिकाणी महिलांसमोर केलेलं आहे. आणि आम्ही खासदार साहेबांना हे सांगितलं की तात्काळ याच्यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्याला पत्र लिहा आणि जर पत्र लिहिले नाही तर पुढच्या वेळी 2024 मध्ये आम्ही तुमच्या बाजूने कधी राहणार नाही आणि सरकारने समजा योग्य न्याय निर्णय दिला नाही तर 2024 आमच्या हातात आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आम्ही निवेदन माननीय खासदार साहेबांना आम्ही दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आयटक आणि सीटू या दोन्ही संघटनेच्या वतीनं खासदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. विशेष करून यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे, दरमहा पेन्शन वाढ मिळाली पाहिजे, आजारपणाच्या रजा मिळाल्या पाहिजेत. प्रधानमंत्री यांनी 5 जुलै 2018 जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे, आजारपणाच्या रजा या ठिकाणी सरकारने द्यावा, या प्रामुख्यानं या 5 मागण्या या ठिकाणी आम्ही करून हे करतो. संप चाललेला आहे, नाईलाज आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. Maharashtra चा अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या निमंत्रक या नात्यानं मी सरकारला विनंती करतो की सरकारने तात्काळ याच्यावर लक्ष द्यावं आणि तात्काळ दखल घेऊन निर्णय घ्यावा. जर संप वाढला आणि कुपोषण जास्त वाढलं तर याला सर्वस्वी जे प्रशासन आणि सरकार राहील याची दखल सरकारने घ्यावी. या ठिकाणी प्रामुख्याने एक गोष्ट निवेदन केलेली आहे. हिंगणघाट तालुक्यातील निंबा या गावामधली एक अंगणवाडी सेविका, या निदा गावातली एक अंगणवाडी सेविका 3 वर्षावर रिटायरमेंट झाली, तिला पगार मिळाले नाहीये, तिला वेतन मिळाले नाहीये, पेन्शन मिळाली नाहीये आणि तिच्या आता जीवन मरणाचा प्रश्न तिच्यावर आहे. ती आजारी आहे, मृत्यूशी झुंज देत आहे. अशा अवस्थेमध्ये सरकार हे पैसे देत नाहीये. समजा सरकारने पैसे दिले, तिचा मृत्यू झाला तर या महिलेचा मृत्यूदेह जिल्हा परिषदमध्ये आम्ही आणणार आहोत. यासाठी देखील आम्ही खासदारांना सांगितलेलं आहे आणि त्या खासदारांना पाठपुरावा करायला आम्ही विनंती केलेली आहे. हे बघा, आम्ही सरकार जरी योग्य निर्णय केला नाही, भरपूर दिवस झालेत आम्ही या ठिकाणी हा आंदोलन करतो आहोत. आज 23वा दिवस आहे आणि या 23व्या दिवशी जर सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर आम्ही जे आयुक्त रुबल अग्रवाल मॅडम जो पत्र काढलेलं आहे त्याची होळी करणार आहोत आम्ही 27 तारखेला आणि 1 तारखेला आम्ही जेल भरो संपूर्ण Maharashtra मध्ये 2 लाख कर्मचारी जेल भरो करणार आहोत. आपण बघता आहोत सरकार ही भाजप सरकार न्याय देत नाहीये, शेतकऱ्यांना न्याय देत नाहीये, कामगारांना न्याय देत नाहीये आणि मात्र आमदाराचे पगार वाढवण्याचं काम ही करते आहे. अशा अवस्थेमध्ये सरकारला धाऱ्यावर धरल्याशिवाय पर्याय नाही. तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.